झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमांतर्गत औरंगाबाद येथे झालेल्या व्हर्टीकल गार्डन उभारणीच्या कामामध्ये झाला मोठा घोटाळा. व्हर्टीकल गार्डनच्या नावाखाली गुत्तेदार मालामाल. राज्यातील टॉप टेन शहरात औरंगाबाद शहराचा उल्लेख करता येईल. त्यातही शहरात सर्वांगीण विकासात भर पडत हरित शहर दिसावे यासाठी शासनाने एका महत्त्वाकांक्षी व्हर्टीकल गार्डन उभारणीच्या योजनेच्या माध्यमातून करण्याची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. मात्र वाट त्याला गुत्तेदार यांनी संबंधित अधिकाऱ्याच्या मिलीभगत धोरणाचा गैरफायदा घेत पूर्णतः वाट लावली. त्यामुळे शहरात ग्रीन सिटी होण्याऐवजी भकास शहर होण्याच्या मार्गावर आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमांतर्गत विविध ठिकाणी झालेल्या व्हर्टीकल गार्डन उभारणीच्या मोठ्या प्रमाणात निकृष्ट आणि बोगस स्वरूपाच्या कामे झाली आहेत. त्याबाबत झालेल्या अनियमित आणि नियमांना बगल देत कामे झाली आहेत. त्या कामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून गुत्तेदार व संबंधित विभागाचे सर्व अधिकारी यांच्यावर कठोर कार्यवाही करण्याचे निवेदन सादर करून सुद्धा त्यांचे अद्यापही कुठलेही कारवाई व पत्रव्यवहार झालेला नाही. तरी याबाबत तात्काळ उचित कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, नसता लोकशाही मार्गाने आपल्या कार्यालयासमोर जन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा इस्माईल शेख यांनी एका निवेदनातून शासनास दिला आहे. यात प्रामुख्याने औरंगाबाद शहरामध्ये ठिकठिकाणी जसे की मेहमूद दरवाजा, बाबा पेट्रोल पंप, सिद्धार्थ गार्डन जवळ व गेट महानगरपालिका औज गार्डन करून शहर सुशोभीकरण करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. कारण सदर कामामध्ये लाखो कोटी रुपये बिलापोटी उचलून त्या मोबदल्यामध्ये शहरवासियांना मात्र जुन्या पुराण्या अँगल, गडर, जाळ्या व इतर साहित्य कमी दरात खरेदी करून त्याला जास्तीचा दर दाखवून गुत्तेदाराने आणि संबंधित अधिकारी यांच्याशी मिलीभगत करून शासनाकडून लाखो कोटी रुपयांचे बिल आपल्या घरशात घातली आहे. दर्जाहीन व निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून त्या साहित्याला हलक्या दर्जाचे कलर करून सदर ठिकाणी व्हर्टीकल गार्डनचे काम केले आहे. ही कामे शासनाच्या नियमाने म्हणजे एस्टिमेटनुसार ठरवून दिलेल्या नियम नियमावलीनुसार कामे केलेली नाही. त्यामुळे सदर कामे महिन्या सहा महिन्यामध्येच दर्जाहीन स्वरूपाची वाटत आहे. सदर कामामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला असून यामध्ये इंजिनियर, ठेकेदार व संबंधित नमूद अधिकारी यांनी आपसामध्ये मिलीभगत करून शासनाच्या लाखो कोटी रुपयांचा निधी हडप केला आहे. तरी कामाची त्रयस्थ पक्षाच्या वतीने चौकशी करावी. एका निवेदनाद्वारे इस्माईल शेख यांनी प्रशासनास विनंती की शहर सुशोभीकरण करण्याकरिता शासनाने राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमांतर्गत शहरात विविध ठिकाणी केलेल्या व्हर्टीकल गार्डन उभारणीच्या कामामध्ये झालेल्या निकृष्ट आणि बोगस स्वरूपाच्या कामाची सखोल चौकशी करून व कॉन्ट्रॅक्टर व अधिकारी यांच्यावर कडक स्वरूपाची कायदेशीर कार्यवाही करण्यात त्यांच्यावर निलंबनाची कार्यवाही करावी व संबंधित ठेकेदारावर काळ्या यादीत टाकण्यात यावे. याबाबत निवेदन सादर करूनही कुठलीच कारवाई व पत्रव्यवहार झालेला दिसून येत नाही. करिता याबाबत निवेदन सादर करूनही कुठलीच कारवाई व पत्रव्यवहार झालेला दिसून येत नाही. करिता याबाबत तात्काळ उचित कार्यवाही करून संबंधितावर फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी, नसता लोकशाही मार्गाने आपल्या कार्यालयासमोर जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा इस्माईल शेख यांनी दिला आहे. झुंजार वार्ता न्यूज औरंगाबादसाठी विशेष प्रतिनिधी ब्युरो रिपोर्ट.